The spicy kadhai किचनमध्ये आज आपण इथे पुदिना फ्लेवरचे इथे पापलेट बनवणार आहोत. आता हे पॉपलेट आपण कसे बनवले चला इथे मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. मी ज्याप्रमाणे बनवले ना त्याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम लागता. छान हा सर्व बाजूने असा प्रेस करून करून इथे फ्राय करून घ्यायचा आहे. पूर्ण असा प्रेस करायचा की छान या तेलामध्ये फ्राय होतो तो. इथे काय आपण जास्त तेल पण यूज केलेलं नाही आहे. आता आपण हा पापलेट कसा बनवायचा हे बघूया. हे बघा, छान असा मस्त सर्व बाजूनी हा फ्राय झालेला आहे. इथे मी अर्धा किलो पापलेट घेतलेले. ह्या पापलेटला मी क्लीन करून घेतले, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले. आलं लसूण याची पेस्ट लावली, हळद मीठ पण लावलेलं आहे. आता आपण हे अर्धा तास छान मुरून देणार आहोत. आता आपण इथे पुदिना फ्लेवरचे पॉपलेट बनवणार बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पुदिना घेतलेले आहे, हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घेतलेली, अर्धी वाटी इथे ओलं खोबरं घेतलेले, जिरे घेतलेले, आलं घेतलं, लसूण घेतला, दोन हिरव्या मिरच्या घेतलेले. एवढंच इथे साहित्य घेणार आहोत, बाकी इथे आपण काहीच घेणार नाही. आता हे जे साहित्य दाखवलं ना हे बारीक छान आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, एकदम बारीक करून घ्यायचं. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता छान मस्त आपलं इथे बारीक वाटण करून झालेलं आहे. फिशचा मसाला घेतलेला आहे. ह्या फिश मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. इथे ना आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तर अजून थोडंसं पाणी इथे आपण टाकून घेणार आहोत. इथे मी अजून थोडं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे छान अशी याची पेस्ट बनवून घेणार आहोत. पूर्ण ही जी मसाला आहे ना हा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, इथे असं सेम मिक्स करून घ्यायचा, परफेक्ट असंच बनवून घ्यायचं. आणि आपण जे वाटण तयार केलं ना ते तुम्ही ह्याच्यामध्ये पण टाकून घेतलं तरी चालेल. पापलेट घेतलेला आहे. तर या पापलेटला आहे ना जो आपण मसाला तयार केला ना हा छान असा इथे लावून घ्यायचा आहे, पूर्ण आतमध्ये भरायचा, सर्व साईडने हा छान लावून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आहे ना आतमध्ये पण हा मसाला आहे ना हा छान भरून घ्यायचा. हाताने, अंगठ्याने किंवा बोटाने प्रेस करून छान पूर्ण आत भरून घ्यायचा हा मसाला. हे बघा, इथे मी अजून भरलेला आहे, बसेल तेवढा पूर्ण भरून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे सगळं लावून झालेलं आहे. आता ही जी पेस्ट बनवली ना आपण, ही पेस्ट घ्यायची इथे पूर्ण अशी. आता इथे पण मी ही लावून घेणार आहे, दोन्ही बाजूनी अशीच लावून घ्यायची आहे परफेक्ट. हाताने लावली तरी चालेल.
आता मी ह्या साईडला पण पूर्ण लावून घेणार आहे. हातापेक्षा आहे ना चमच्याने छान लागल्या जाते, कुठंच ठेवता कामा नये. आतमध्ये जो आपण मसाला भरला आहे ना तिथे पण एक चमचा भरून हा ही जी पेस्ट आहे ना ही टाकून घ्यायची आपण. आणि मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे तुम्ही असे पॉपलेट बनवून बघा, अतिशय टेस्टी लागतात. आता तुम्ही बघू शकता इथे मी कुठेच ठेवलेलं नाही आहे, सगळीकडे असं छान लावून घ्यायचं आहे. इथे मी पॅन ठेवलेलं आहे, एक चमचा भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. पूर्ण तेल आहे ना असं पसरून घ्यायचं. इथे तुम्ही तवा, कढई, पॅन काही पण घेऊ शकता. इथे आपण हा सावकाश इथे फिश ठेवून घेतलेला आहे. जो आपला मसाला ताटाला लागलेला होता ना, जेव्हा आपण मसाला लावतो ना त्यावेळेला ताटाला लागतोच तो, तर राहिलेला ताटाला जो चिकटलेला असतो ना तो पुन्हा ह्याच्यावर लावून घ्यायचा. आता ह्याच्यावर आहे ना मी दोन मिनटं झाकण ठेवून घेते. इथे मी झाकण काढून घेतलेले आहे. याला पॅनपासून सावकाश असा जरा सुट्टा करून घ्यायचा. आता आपण इथे सावकाश असा चेंज करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपण छान प्रेस करून करून इथे फ्राय करून घ्यायचे. इथे थोडंसं तेल पुन्हा टाकून घेतलं तरी पण चालेल. आता आपण खालची बाजू झाली का चेक करूया. हे बघा, इथे छान मस्त असा फ्राय झालेला आहे. ह्याला आहे ना छान असा प्रेस करून करून इथे फ्राय करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळं काय होतं की तो छान असा सर्व बाजूनी तो छान फ्राय होतो. आणि आपण इथे असं चेक करून बघायचं आहे, पूर्ण आत गेलं की छान इथे फ्राय झालेलं आहे. हे बघा. आणि तुम्ही असे पॉपलेट बनवून बघा, ओलं खोबरं पुदिना फ्लेवरचे खूप छान लागतात चवीला, नक्की ट्राय करा एकदा. हे बघा, छान असा मस्त सर्व बाजूनी हा फ्राय झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. आता इथे मी तुम्हाला दुसराही पॉपलेटला सेम लावून दाखवते. ह्याच्यामध्ये असं भरून घ्यायचं, पूर्ण पूर्ण पॉपलेटला लावून घ्यायचं. जेवढं आपण लावू ना तेवढं आपलं पॉपलेट खाताना ना टेस्टी लागतो. हे बघा, आतपर्यंत छान भरून घ्यायचं, जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं. चेंज करून घेतलं. इथे पण असं दाबून दाबून भरून घ्यायचं ह्याच्यात. आणि मी ज्याप्रमाणे इथे बनवते ना पुदिना फ्लेवरचे पॉपलेट, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. इथे मी तुम्हाला चमच्याने पण दाखवले, पूर्ण हाताने पण छान लागलं जातं.
हे बघा, इथे आपलं पूर्ण लावून झालेलं आहे. इथे सावकाश सोडून घ्यायचा. आता इथे सावकाश हे बघा, इथे चेंज करून घेतलं आहे. जिथे आपण चिरं पाडलेले असताना तिथे छान असं प्रेस करून घ्यायचं. हे बघा, इथे ही पण बाजू इथे छान मस्त फ्राय झालेली आहे. आता पुढचेही मी सर्व पापलेट असेच फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल पुदिना फ्लेवरची पापलेट, तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.